तिकडे सांगलीमध्ये कृष्णा नदी पुलावरून गाडी कोसळलेली आहे आणि गाडी कोसळल्यामुळे 3 जण या अपघातामध्ये ठार झाले तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. या जखमींमध्ये एका 5 वर्षांच्या मुलाचा समावेश आहे. अंकलीमधील पुलावरून भरधाव गाडी कोसळून अपघात घडलाय. रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना अंकली पुलावर हा अपघात घडला. लग्न सोहळा आटपून सांगलीकडे येताना गाडीवरील ताबा सुटल्यामुळे गाडी थेट नदीपात्रामध्ये कोसळली आणि या भीषण अपघातात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यातील मृत कुटुंबीय हे सांगलीतल्या कोल्हापूर रोडवरील गंगाधर कॉलनी येथील रहिवासी आहेत. कोल्हापूर येथून एक लग्न सोहळा आटपून हे कुटुंबीय सांगलीच्या दिशेने रवाना होत होते. तर सांगलीमध्ये कृष्णा नदी पुलावरून ही गाडी कोसळलेली आहे आणि याच भीषण अपघातामध्ये गाडी कोसळल्यानं 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. एकाच कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झालाय तर तिघे जण या अपघातामध्ये गंभीर जखमी असल्याची माहिती मिळतेय.